Shreekhand आणि उन्हाळा हे समीकरणच काहीसं वेगळं आहे. हॅलो फ्रेंड्स, मी अर्चना टेस्टी फूड मराठी चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत करते. लहान असो वा मोठे, सर्वांना shreekhand आवडतं. तर तेच shreekhand घरी कसं बनवता येईल ते आज आपण पाहणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी घरी बनवलेलं अर्धा लिटर दही घेतलं आहे. सर्वात आधी मी इथं घेतलेला आहे सुती रुमाल आणि यावर घालायचं आहे दही. दही घालून झालं की रुमालाचे एजेस गोळा करून त्याला आपण बांधून घेऊया. आपल्याला हे चार तास पाणी नितळ ठेवण्यासाठी उंच ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. चार तास झालेले आहेत आणि बघू शकता हा चक्का छान असा घट्ट झालेला आहे. यातलं पाणी पूर्ण ड्रेन झालेलं आहे. आता एक किसणी घेऊन तो चक्का छान किसून घेऊ. तुम्ही जर जास्त प्रमाणामध्ये shreekhand बनवत असाल तर तुम्ही इथं किसणीच्या ऐवजी पुरण यंत्राचाही वापर करू शकता, पण ही स्टेप करणं खूप महत्त्वाची आहे. तर माझ्याकडं इथं एक वाटी चक्का बनलेला होता, तर तो किसण्यासाठी मला जवळपास सात ते आठ मिनटं लागली. आता किसलेला चक्का आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि यात आता साखर घालून घेऊया. शक्यतो पिठी साखरेचा वापर करा. जर तुमचा एक वाटी चक्का बनलेला असेल तर एक वाटी साखर घ्यायची. तर इथं मी साखर मिक्सरला बारीक करताना त्यामध्ये चार पाच वेलची टाकल्या होत्या, ज्यामुळं श्रीखंडाला अजून छान चव लागेल. आणि थोडंसं केशरचं दूध. मी दूध घालणं विसरून गेले होते, त्यामुळं मी नंतर घातलं आहे. पण शक्यतो साखर मिक्स केल्याच्या नंतर लगेच तुम्ही केशरचं दूध टाका, जेणेकरून श्रीखंडाला रंग छान येईल. चला तर मग इथं आपलं shreekhand तयार आहे. एक अर्धा तास तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून दिलं तर ते खाण्यासाठी तयार होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.